नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Sanjay Undre. Sanjay Undre YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. केदारनाथ यात्रा चालू झालेली आहे आणि आम्ही जवळजवळ मित्रपरिवार आणि नातेवाईक असे 110 जण हे 15 मे ते 29 मे या दरम्यान केदारनाथ चारधाम यात्रा करणार आहोत. आणि त्या अनुषंगानेच मी एक केदारनाथमध्ये घ्यावयाच्या सामानाची लिस्ट काय त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे. तर आम्ही 15 मेला या ठिकाणी पुण्याहून निघणार आहोत दिल्लीसाठी. सकाळीचं फ्लाईट आहे. दिल्लीला पोहोचल्यानंतर आम्हाला दिल्ली टू हरिद्वार अशी बस आहे. प्रत्येकी 27 सीटरची बस आहे. आम्ही 4 बसेस केलेल्या आहेत आणि हरिद्वारपासून आमची यात्रा ही यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ अशी यात्रा होणार आहे. येताना आम्ही दिल्ली, मथुरा, आग्रा देखील करणार आहोत. परंतु केदारनाथ यात्रेमध्ये घ्यावयाची काळजी आणि घ्यावयाचं सामान या संदर्भात हा मी व्हिडिओ सुरुवातीला बनवतोय. आत्ता व्हिडिओ आपण घ्यावयाच्या सामानाचा करणार आहे. केदारनाथ यात्रा मित्रांनो हा जवळजवळ 21-22 किलोमीटरचा ट्रेक आहे आणि ट्रेक हा भरपूर निसर्गरम्य वातावरणात आहे. त्यामुळं तिथं आपल्याला तो ट्रेक करताना फार आनंद येणार आहे. परंतु तो ट्रेक करत असताना आपल्याला शारीरिक कष्ट देखील फार आहेत. त्यामुळं आपण आपल्याबरोबर जी छोटी बॅग घेणार आहोत त्यामध्ये आपण काय काय महत्त्वाचं सामान घ्यायचं याबद्दल मी आपल्याला माहिती घेणार आहे. सुरुवातीला आपण हा 22 किलोमीटरचा ट्रेक आहे, त्यामुळं आपल्याबरोबर मोबाईल तर असणारच आणि मोबाईलमध्ये टॉर्च हा फिक्स आता प्रत्येक मोबाईलमध्ये असतो, त्यामुळं सेपरेट टॉर्च घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. परंतु मोबाईलबरोबर पॉवर बँक घेणं हे फार गरजेचं आहे, कारण की आपल्याबरोबर पॉवर बँक असला म्हणजे आपल्या मोबाईलची बॅटरी डाऊन जरी झाली तरी पॉवर बँक थ्रू आपण ती परत चार्ज करू शकतो. केदारनाथ यात्रा ही 22 किलोमीटर ट्रेक असल्यामुळं चालताना आपल्याला थकवा येतो, त्यामुळं आपल्याला भूक देखील लागते. त्याकरता आपण आपल्याबरोबर काजू, बदाम, शेंगदाणे, इनो, चॉकलेट्स, एनर्जी फूड, त्याचप्रमाणे तिथं आपल्याला मॅगी आणि मोमोज हे मिळतच असतात. तसेच बरोबर एक पाणी बॉटलसुद्धा घ्यायची, हे फार महत्त्वाची आहे. केदारनाथ यात्रेमध्ये आपल्याला एक्स्ट्रा मोजे घ्यावे लागतात, कारण की वातावरणामध्ये फार बदल होत असतो. काही वेळा ऊन, काही वेळा थंडी, काही वेळा पाऊस पडत असतो. त्यामुळे एक्स्ट्रा मोजे घ्यायचे, थर्मल घ्यायचं, तसेच जर्किंग, रेनकोट इत्यादी हे देखील बरोबर घ्यायचं. आपल्याबरोबर केदारनाथ यात्रा आपण चालत असल्यामुळं त्या ठिकाणी पाऊस पडत असतो, रस्ता फार चिकचिक असतो, त्यामुळं आपल्याबरोबर जे आपण बूट घेणार आहोत त्याला योग्य ग्रीप असलेले बूट पाहिजेत. बूटची खालची बाजू ही चांगली ग्रीप पाहिजे, कारण की जर ती गुळगुळीत असेल तर पाय घसरण्याची शक्यता असते, त्यामुळे महत्त्वाचे बूट हे घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याबरोबर बॅगेमध्ये 2 टी शर्ट ठेवा, 2 ट्रॅक पॅन्ट ठेवा, कारण वर गेल्यानंतर परत आपल्याला जर चांगले फोटो काढायचे असेल तर एखादा चांगला ड्रेस देखील बरोबर असू द्या. आपल्याबरोबर तुम्ही टोपी घ्या, कानटोपी एक घ्या, छोटी एक छत्री घ्या, कारण पाऊस चालू असतो, रेनकोट जरी असला तरी दरवेळेला आपण रेनकोट काढू शकत नाही. छोट्या जरी पावसाच्या सरी आल्या तर त्यासाठी आपल्याला छोटी छत्री ही कधीही उपयोगी होऊ शकते. रात्रीच्या वेळेला थंडी असते, त्यामुळे हँड ग्लोव्हजसुद्धा बरोबर असू द्या. त्याचप्रमाणे एक छोटी बॅग ठेवा, त्या छोट्या बॅगमध्ये आपलं आधार कार्ड, दर्शन पास हे किरकोळ किरकोळ वस्तू त्यामध्ये राहू शकतात. तसेच केदारनाथ यात्रेमध्ये तिथं आपल्याला साधारण 30 ते 40 रुपयाला एक काठी मिळते, ती काठी मात्र आवश्यक घ्या. केदारनाथ यात्रेमध्ये सुरुवातीला आपल्याला चालत असताना जर कोणाला ऑक्सिजनचा त्रास संभवत असेल तर यात्रेच्या दरम्यान सुरुवातीला साधारण छोटे ऑक्सिजनचे सिलेंडर मिळतात, त्याची किंमत अंदाजे 300 ते 400 रुपये असते, त्यामुळे ते जर कोणी घेतलं तरी काही हरकत नाही आहे. तसेच मेडिसिन म्हणून जर तुम्ही म्हणाल तर उलटी, जुलाब, ताप, डोकेदुखी, सर्दी आणि कोणाच्या काही अत्यावश्यक गोळ्या असतील, बीपी, शुगर या देखील गोळ्या बरोबर ठेवा, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रवासामध्ये आपला प्रवास हा सुखकर होईल. केदारनाथ यात्रेमध्ये मोबाईलच्या संदर्भात जर विचार कराल तर आपल्याकडे जिओ आणि एअरटेल ही जर 2 सिम असतील तर कधीही फायद्याचे ठरतील, कारण की जिओ आणि एअरटेलला तिथे चांगली रेंज आहे. तसेच त्याचप्रमाणे केदारनाथ यात्रेमध्ये आपण मुक्कामी वर गेल्यानंतर तिथे आपण टेंट घेतो आणि आपल्याकडे एक मोबाईल असतो, आपल्या मित्रपरिवाराकडे मोबाईल असतात, त्यामुळे चार्जिंग करत असताना टेंटमध्ये फक्त एकच स्विच असतो, त्यामुळे एक्सटेन्शन बोर्ड घेता बरोबर आला तर तो कधीही फायद्यात राहील, कारण की त्या बोर्डमुळे आपल्या मित्रपरिवाराचे व आपले हे एकत्र फोन चार्जिंग होऊ शकतात. मित्रांनो, यात्रेदरम्यान आपल्याला चढाई ही भरपूर आहे आणि कष्टमय आहे, परंतु सगळे मित्रपरिवार एकत्र असल्यामुळे आपल्याला तो आनंद घेता येईल आणि तो आनंद घेताना आपल्याजवळ जर ब्लूटूथचा स्पीकर असेल तर अधिक उत्तम होईल, कारण की त्या दरम्यान आपण भोलेनाथची, केदारनाथची, महादेवाची गाणी ऐकत ऐकत हा प्रवास कधी होईल याचं देखील आपल्याला कळणार देखील नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला सांगतोय, केदारनाथ यात्रेमध्ये आपल्याला आपल्याबरोबर साधारण 4 ते 5 हजार रुपयाची कॅश ठेवणं फार गरजेचं आहे, कारण वर ऑनलाईन सुविधा फार कमी आहे आणि जर आपल्याला अत्यावश्यकमध्ये कॅशची गरज पडली तर आपण 4 ते 5 हजार रुपये आपल्याजवळ असतील तर आपण त्याचा कधीकधी घोड्यासाठी वापर करू शकतो, कोणती वस्तू घेण्यासाठी वापर करू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं, केदारनाथ यात्रेमध्ये सोन्याचे, चांदीचे कोणत्याही प्रकारचे पुरुषांनी अथवा महिलांनी दागिने वापरू नये. गर्दी फार असते, त्यामुळे दागिने आपल्याबरोबर ठेवू नका आणि प्रवास आपला सुखकर होईल याची काळजी घ्या. चला तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहिती आणि विविध प्रकारच्या आपल्याला केदारनाथ यात्रा संदर्भात माहिती मी देतच राहणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझं Sanjay Undre YouTube channel आपण नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचा प्रसार सगळीकडे करा. नमस्कार, धन्यवाद.